एपिसोडची सुरुवात होते किचनपासून, जिथे janaki काम करत असते आणि तिचे काका तिच्याजवळ येतात. ती थोडी घाबरलेली असते. मग ते काका तिला फार प्रेमाने समजावतात, एक लक्षात ठेव, इथे स्वतःला कधी एकटं समजू नकोस आणि काही जरी झालं ना, मी तुझ्या बाजूने असेन. काकांची ही आपुलकी बघून जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. ती भरल्या आवाजात म्हणते, काका, एकदम मधुभाऊंची आठवण आली. तुम्ही एवढंच म्हणालात ना, तेच पुरेसं आहे माझ्यासाठी. तुमचे हेच शब्द मला इथे राहायला बळ देतील. janaki पुढे म्हणते, आणि काकूंचं तुम्ही टेन्शन घेऊच नका. त्यांचं बोलणं मी मनाला लावून घेत नाहीये. आईसारख्याच आहेत त्या मला कितीही झालं तरी. आज चिडल्यात माझ्यावर, राघवतीलही, पण मला खात्री आहे आज ना उद्या त्या माझ्याशी छान बोलतील आणि मला स्वीकारतील. हे ऐकून काकांना तिचं खूप कौतुक वाटतं. ते म्हणतात, अरे वा, तुझे विचार खूप पॉझिटिव्ह आहेत. ते विचारतात जानकीला, "अ, बरं तू काही खाऊन घेतलंस का? janaki हसून म्हणते, हो, जत्रेत पाणीपुरी खाल्ली. काका तिला मायेने रागवतात, वेडी आहेस का, त्याने काय पोट भरणार आहे? तू एक काम कर, पहिले काम सोड आणि काहीतरी पहिले व्यवस्थित जेवून घे. janaki त्यांना थांबवते, म्हणते, नाही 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 काका, खरंच माझं पोट भरलंय, आता पोटात बिलकुल जागा नाही, आता हे आवरते आणि झोपते. janaki जायला निघते तेव्हा काका तिला थांबवतात आणि हळूच म्हणतात, तुझ्यासाठी खास मी खरवस काढून ठेवलाय. janaki एकदम खुश होते आणि हळू आवाजात विचारते, खरवस? काका म्हणतात, आणि तो पण गुळातला. जानकीचा चेहरा एकदम आनंदी होतो. ती म्हणते, मला खरवस खूप आवडतो काका, thank you so much. काका हसत तिच्या हातात तो खरवस देतात. हा एक बाप लेकीचा नात्याचा खूप सुंदर क्षण दिसतो. दुसरीकडे सीन बदलतो आणि प्रियाच्या घरी दिसतो. प्रिया, तिचे बाबा सयाजी काका आणि mac, जो जानकीला त्रास देतो, ते बसलेले असतात. प्रिया सँडविच खात असते. प्रिया म्हणते, "म्म, मला सँडविच खूप आवडतं, पण हे जे काही गावातलं सँडविच आहे ना, अमेझिंग, काय चव आहे याची, खतरनाक. तसं तर मला मोमोज हवे होते, पण ते काही इथे मिळत नाहीत. तेवढ्यात mac बोलतो, मी तेच म्हणतोय, तेच तर मी तुला सांगतोय की मार्केटमध्ये जे जे नाहीये ती आपल्यासाठी एक खूप मोठी बिझनेस अपॉर्च्युनिटी ठरू शकते. आपला काय प्लॅन होता? आपल्याला हॉटेल चेन सुरू करायची आहे. mac सयाजी काकांना विचारतो, काय वाटतं सयाजी काका? सयाजी काका हसत म्हणतात, चालतंय की, माझी मुलगी जे सांगेल ती पूर्व दिशा असते माझ्याकरता. कोणचा बी बिझनेस सुरू करावो, या मवळशीमध्ये या सयाजीरावाचा शब्द शेवटचा शब्द असतो. mac हे ऐकून चकित होतो, म्हणजे तुमचं इथे इतकं होल्ड आहे तर? सयाजी काका रुबाबात म्हणतात, म्हणून तर म्हणतोय, पण तुम्ही काळजी करायचं काही बी कारण नाही बरं का. तुमच्यासाठी आपण या गावातल्या चांगल्या चाललेल्या धंद्याला बी एकाच दिवसात टाळा लावू शकतो. प्रिया म्हणते, व्हॉट टाळा? नाही, तसं झालं तर बेस्ट होईल. तुम्हाला माहितीये का, मी आणि mac आम्ही कॉलेजमध्ये असताना ठरवलं होतं की आम्ही एकत्र हॉटेल चेन सुरू करणार आहे. हो की नाही mac? mac होकार देतो.
हो काका, आमच्याकडे फुलप्रूफ प्लॅन आहे. सयाजी काका म्हणतात, मग करा की सुरू, कोणी अडवलंय? मॅक म्हणतो, ठीक आहे, मग आम्ही आता डिस्कस करतो, एखादी चांगली जागा बघतो आणि मग पुढच्या गोष्टी तुम्हाला सांगतो. मॅक उठत म्हणतो, बरं, मला आता निघावं लागेल, निघतो आता मी. प्रिया त्याला थांबवते, ए थांब ना, काय कुठे निघालायस तू, थांब ना थोडा वेळ. मॅक म्हणतो, अगं नाही, तू एक काम कर, तू ऑफिसमध्ये येशील ना उद्या, तेव्हा आपण खूप बोलूया, ओके, आता निघतो. प्रिया त्याला सोडायला जाते. ते दोघे जातात आणि सयाजी काका एकटेच बसलेले असतात घरात. तेवढ्यात त्यांचा फोन वाजतो. ते फोन उचलतात आणि त्यांचा चेहराच बदलतो. हां बोल रे, काय, कुठे झालं? हा थांबच आलोच. आणि ते घाई गडबडीत घरातून निघून जातात. सीन पुन्हा रात्रीचा नानांच्या घरी दिसतो. घरात अंधार असतो. ऋषिकेश आणि सारंग हळूच दार उघडून आत येतात. ऋषिकेशचा टी शर्ट फाटलेला दिसतो. दोघेही अगदी दबक्या पावलांनी येतात. पण तेवढ्यात हॉलची लाईट लागते. समोर नाना आणि आई उभे असतात. नाना त्यांना रागात बघतात. या या या, आपल्याच घरात असे चोरासारखं आलात, या. सारंग घाबरून जातो आणि दादाला वाचवायचा प्रयत्न करतो. नाना, तो अ, सारंग म्हणाला आपण दबक्या पावलांनी जाऊ. ऋषिकेश भावाकडे बघतो. दादा, मी का? सारंग लगेच सावरून घेतो. हा, तूच नाही का म्हणाला मगाशी की आपण आवाज करत गेलो तर नानांची झोप मोडल होईल, म्हणून आपण हळू जाऊयात. हां हां हो दादा, मीच म्हणालो आणि मीच विसरलं विसरला. नाना त्यांची बनावाबनवी ओळखतात. सारंग, होतं असं कधी कधी विसरायला. फक्त मला एवढंच सांग, दादाचा हे शर्ट कसं काय फाटलं? आईलाही काळजी वाटते. अगं बाई, लागलं बिगलं की काय? शर्ट कसा फाटलं? ऋषिकेश भो खोटं बोलायचा प्रयत्न करतो, पायाला ठेच लागून. सारंग दुसरंच काहीतरी सांगतो, ॲक्सिडेंट झाला. नाना दोघांना पकडतात. नक्की काय घडलं? ठेच लागली, ॲक्सिडेंट झाला, दोन्ही गोष्टी एकदम घडल्यात का काय? ऋषिकेश परत सारवासारवी करतो. अ, नाही नाना, आधी आधी मला ठेच लागली, मग ॲक्सिडेंट झाला. हो ना सारंग? सारंग लगेच हो म्हणतो. हो हो नाना, आधी ठेच लागली, मग ॲक्सिडेंट झाला. नाना संतापतात. गप्प बसा, उंदराला मांजर साक्ष. बघ सुमित्रा, बघ, तुझा मुलगा मारामारी करून आलाय आणि खोटं बोलतोय. ऋषिकेश चिडून बोलतो, नाही नाना, तुम्हाला नेहमी असंच का वाटतं मी मारामारीच करतो? आई, अगं असं काहीच झालेलं नाहीये. म्हणजे नाना म्हणतायत तसं तर अजिबातच झालेलं नाहीये. तो सांगायचा प्रयत्न करतो, ते मी ना गाडीवर चाललो होतो आणि ते हे हे आडवं आलं. काय काय ते हे काय? ऋषिकेश अडखळतो, नाना ते नाही का, ते आडवं आलं, बकरी, कुत्रा.
सारंग लगेच म्हणतो, कुत्रा. नाना म्हणतात, नक्की काय आलं होतं ते ठरवा. दोघे भाऊ हळूच एकमेकांशी बोलतात. सारंग विचारतो, दादा बकरी सांगूया का कुत्रा सांगू? ऋषिकेश म्हणतो, कुत्रा सांग, पटेल त्यांना. मग ऋषिकेश नानांना म्हणतो, कुत्रा होता. सारंग लगेच जोडतो, हो नाना, कुत्राच आला होता, मला बकरी वाटली. नाना म्हणतात, बघितलं का सुमित्रा, आपली पोरं कशी बनावा बनवी करतायत ती. तेवढ्यात त्यांचा लहान भाऊ सौमित्र जिना उतरून खाली येतो. नशीब तुम्ही वकिली नाही करत आहात, नाहीतर कोर्टात भांडत राहिला असतात कुत्रा आणि बकरीवरून. ऋषिकेश त्याला बोलतो, तुला ठेवलंय ना लढायला, अभ्यास कर नीट. काय फायदा अभ्यास करून, आपली केस तर लढवतच नाहीयेस तू. नाना सौमित्राला ओरडतात, ए त्याला तुमच्यासोबत नाचवायचा विचार करू नको. नाना ऋषिकेशकडे वळतात. ऋषिकेश, अरे एवढं शिकून काय करतोस? ऋषिकेश म्हणतो, तसं नाहीये नाना. नाना म्हणतात, गावात जाऊन लोकांना विचारा, लोकच सांगतील मी काय करतो आणि काय नाही ते. नानांचा पारा चढतो, तोंडवर करून बोलू नकोस माझ्यासमोर, सगळं माहितीये मला. दादागिरी करायची, मवाळीगिरी करायची, लोकांना मारायचं, ह्याला मार त्याला मार. तेवढ्यात आई मध्ये पडते आणि ऋषिकेशची बाजू घेते. अहो अहो तुम्ही शांत व्हा ना. नाही, तुम्हाला नेहमी माझ्याच मुलांची चूक कशी काय वाटते? कधी समोरच्याचीही चूक असू शकते ना. मग ह्याला राग येतो आणि हा चिडतो. ऋषिकेश म्हणतो, बरोबर आहे आई. नाना आईला समजावतात, सुमित्रा अगं एवढी बाजू घेऊ नको त्यांची, एक दिवस तुलाच पश्चाताप होईल. आई विषय बदलते, तुम्ही ना जरा शांत व्हा आणि मुलांकडे बघा ना. अहो एवढी मारामारी केली आहे त्यांनी, दमलात सारे. तुम्ही तुम्ही हातपाय धुवून या, मी तोपर्यंत जेवायला वाढते, जा. ऋषिकेश म्हणतो, हो आई. नाना रागातच म्हणतात, जा जा, पराक्रम करून आलायस. तेवढ्यात घराची बेल वाजते. नाना दार उघडतात तर समोर इन्स्पेक्टर उभे असतात. नानांना धक्काच बसतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही? इन्स्पेक्टर म्हणतात, माफ करा एवढ्या रात्री तुम्हाला त्रास देतोय, पण ऋषिकेशची तक्रार आहे. आई ही ऐकून घाबरते. नाना विचारतात, काय केलं ऋषिकेशने? इन्स्पेक्टर सांगतात, त्याने रस्त्यावर मारामारी केलीये. इन्स्पेक्टर पुढे सांगतात, ई nanasaheb, यावेळी त्याने एका माणसाला रक्त येईपर्यंत मारले आणि तो माणूस सयाजींचा होता. हे ऐकून नानांचा रागाचा कडेलोट होतो. ते ऋषिकेशवर ओरडतात, अरे तुला कितींदा सांगितलं सयाजींच्या माणसांबरोबर मारामारी करायची नाही, बोलायचं सुद्धी नाही. ऋषिकेश म्हणतो, नाही नाही नाना, आम्हाला माहीत पण नव्हतं की तो सयाजी काकांचा गुंडा आहे म्हणून. नाना ओरडतात, गप्प बसा. इन्स्पेक्टर म्हणतात, ऋषिकेश, आम्हाला ऋषिकेशला घेऊन जावं लागेल. नाना हताश होऊन म्हणतात, जा घेऊन जा, अजिबात सोडू नका. आई रडतच राहते. अहो काय बोलताय तुम्ही? नाना म्हणतात, सुमित्रा अगं आता तरी भानावर ये, तुला बोललो होतो एक दिवस हा असाच उजाडणारच आहे, यांच्यामुळे आपल्या घरात पोलीस येणार म्हणून बोललो होतो की नाही?
नाना इन्स्पेक्टरला म्हणतात, इन्स्पेक्टर, घेऊन जा त्याला, जेलमध्ये रात्रभर ठेवा. आई हात जोडते, अहो काय बोलताय तुम्ही? नाही नाही इन्स्पेक्टर, मी हात जोडते, मी मी माफी मागते, पण माझ्या मुलांना नका नेऊ. आई सौमित्राकडे बघते, अरे सौमित्रा, तू बोल ना, तू वकील आहेस ना? सौमित्र मान खाली घालून म्हणतो, आता मी काय बोलू आई, मी अजून शिकतोय, वकील झालो नाहीये. नाना म्हणतात, आणि झालास तरी यांच्यासारख्या गुन्हेगारांना पाठीशी घालू नको. हो इन्स्पेक्टर साहेब, घेऊन जा याला. पोलीस ऋषिकेश आणि सारंगला पकडतात आणि घेऊन जायला निघतात. आई रडतच राहते.
घरात एकदम शांतता पसरते. आई रडत असते. सौमित्र आईला धीर देतो. आई, अ, दादाला फक्त चौकशीसाठी नेलाय. चौकशी झाली की सोडणार आहे दादाला. आई डोळे पुसत विचारते, खरंच सोडतील ना रे? सौमित्रा, हो आई. नाना आईला बोलतात, सुमित्रा, तुझ्या अतिप्रेमामुळं हे एवढं सगळं होऊनही तुझे डोळे उघडत नाहीयेत. हे बघ, हे असे अश्रू गाळण्यापेक्षा ना एक दिवस त्यांचे कान धरायला पाहिजे होतेस तू. आई काहीच न बोलता रडतच किचनकडे निघून जाते. तिथे किचनमध्ये janaki एकटीच किचनचा ओटा साफ करत असते. आई तिच्याकडे येते. janaki, अ, काकू, झालं, ओटा पुसून झालं आणि भांडी घासून पण झाली. आई तिच्याकडे न बघताच थंड आवाजात म्हणते, हं, ठीक आहे, जा, जाऊन झोप आता, सकाळी लवकर उठायचंय. आई तिथून निघून जाते. जानकीला खूप वाईट वाटतं. janaki किचनमधून बाहेर पडते आणि आपल्या खोलीकडे जायला निघते. बाहेरच्या अंधाऱ्या पॅसेजमध्ये ती येते तेव्हा तिची नजर दाराबाहेर जमिनीवर पडलेल्या एका चिठ्ठीवर आणि एका गुलाबाच्या फुलावर पडते. ती घाबरून आजूबाजूला बघते. कोणी? अ, ती हळूच ते पत्र आणि फूल उचलते आणि त्याचवेळी घराबाहेर एका झाडामागे लपून mac तिच्याकडे बघत असतो. janaki ते पत्र उघडते आणि वाचायला लागते. उमलून तू येशी जशी गुलाबाची कळी, साजिरी दिसे तुझ्याच गालावरची खळी. नाजूक तू, हळवी तू, तू सुंदर साजणे, एक दिवस होशी ह्या राजाची तू राणी. हे वाचून janaki थक्क होते. ते पुढे वाचते, बाय the way, आज जत्रेत खूप सुंदर दिसत होतीस राणी. हे वाचून janaki प्रचंड घाबरते. ती आजूबाजूला बघत जोरात विचारते, कोण आहे, कोण आहे तिथे, कोण आहे? पण तिथे कोणी दिसत नाहीये. ती मनातल्या मनात विचार करते, इथे तर कोणी दिसत नाहीये. हा, जत्रेत खूप सुंदर दिसत होतीस असं लिहिलंय, म्हणजे म्हणजे कोणीतरी माझ्यावर लक्ष ठेवून आहे का? What is this? ती घाबरून ते पत्र चुरगाळते. नाही, नको, प्रधान काका काकूंना जर सापडलं तर उगाच प्रॉब्लेम नको. ती पटकन आपल्या खोलीत जाते, दार लावून घेते आणि दाराला टेकून उभी राहते. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळ स्पष्ट दिसतो. सीन कट होतो आणि मॅकच्या खोलीत जातो. मॅकची खोली म्हणजे जणू जानकीचं मंदिर असतं. सगळीकडे तिचेच फोटो लावलेले असतात. तो एका प्रोजेक्टरवर जानकीचा जत्रेतला व्हिडिओ बघत असतो. तो हसत हसत तिच्या फोटोंकडे बघतो आणि म्हणतो, janaki, किती गोड दिसतेस तू, इतकं सुंदर कोणी दिसू शकतं का?
तो तिच्या फोटोला बघत बोलतो, मला माहितीये, पहिल्यांदा जेव्हा तुला पाहिला ना तेव्हाच माझं मन जिंकून घेतलंस तू माझं. तेव्हापासून प्रेम करू लागलो मी तुझ्यावर. तुझ्यासाठी मनात इतकं प्रेम आहे, सांगता नाही येतंय मला. मला सांगायचंय मी तुझ्यावर किती प्रेम करतो हे मला तुला सांगायचंय, पण भीती वाटते. भीती वाटते की मी जर का माझं प्रेम हे तुझ्यासमोर व्यक्त केलं आणि तू नाही म्हणालीस मग? आणि अचानक त्याचा चेहरा बदलतो. तो रागात येतो. जानके, नाही म्हणशील मला? तू तू फक्त माझी आहेस. तुझ्यावर जेवढं प्रेम करतो मी, या जगामध्ये दुसरा असा कोणीच नाही जो तुझ्यावर इतकं प्रेम करेल जेवढं मी करतो. माझं संपूर्ण आयुष्य मी जगतोय तर फक्त तुझ्यासाठी, श्वास घेतोय तर फक्त तुझ्यासाठी. माझ्या आयुष्यामध्ये अजून दुसरं काहीच नाहीये तुझ्याशिवाय, तूच आहेस फक्त. तू एकदम आक्रमक होतो. जर तू मला नाही म्हणालीस ना, तिथेच तिथे माझं आयुष्य संपवून टाकीन. तुला कळतंय ना जानके? मग तो परत शांत होतो. सॉरी, मी तुझ्यावर ओरडलो, चिडलो. काही झालं तरी माझ्यावर नाराज नको होऊस जानके, प्लीज. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. तो फोन उचलतो. Hello, yes my little sister, बोला. हां, अरे मी एकदम फर्स्ट क्लास आहे. मला काय झालंय? तू कशी आहेस बाळा? तू आता इथे मडशीला कधी येणार आहेस दादाला भेटायला, दादाला मदत करायला? हं, हे कोणी सांगितलं तुला? म्हणजे मी लग्न केलंय आणि माझी बायको आता तुला इथे काम करू देणार नाहीये, हे असलं काहीतरी मनात आणायचं नाहीये. असं काही नाहीये. अगं तू ओळखत नाहीयेस माझी बायको कशी असेल. ती फक्त दिसायला सुंदर नाही, ती स्वभावाने सुद्धा खूप सुंदर असेल. ती आपल्या माणसांना अगदी प्रेमाने जपणारी, सांभाळणारी असणार आहे. हं, असंच म्हणावं तर. लग्नाआधीच मी माझ्या बायकोचं कौतुक घ्यायला लागलोय. पण असो, तू ये लवकर, मी वाट पाहतोय तुझी. हां. फोन ठेवून तो पुन्हा जानकीच्या फोटोकडे बघतो. तुझ्या नंदेचा फोन होता. काय म्हणतीये ती? ओळखत नाहीये ती तुला. माझी बायको, तिचं फक्त कौतुक नाही तर रोज नजर काढावी अशी आहे माझी जानके. ती नाही ओळखत आहे तुला, पण मी ओळखतो तुला. मी ओळखतो माझ्या जानकेला. सकाळ होते, नाना हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात आई सुमित्रा हातात बॅग घेऊन बाहेर येते. नाना त्यांना बघून उठतात. सुमित्रा, हे काय? कुठे निघालीयस? आई ठामपणे सांगते, मी हे घर सोडून चाललीये. नाना, काय? आई, हो, ज्या घरात माझी आणि माझ्या मुलांची किंमत नाही ना, त्या घरात मला राहायचंच नाहीये. नाना, सुमित्रा अगं काहीही नवीन नाटकं सुरू केली आहेस तुझी. आधी पहिल्यांदा बॅग घेऊन आत जा. मी अजिबात जाणार नाही सांगून ठेवते. तुम्हाला ना फक्त रंडीबाईंच्या मानपणाचं पडलंय, मग माझ्या मुलांची काळजी मी नको घ्यायला? त्यांचा आवाज ऐकून सारंग आणि सौमित्र पण खाली येतात. नाना, उगाच भलता हट्ट करू नको. तुझी काय इच्छा आहे सुमित्रा? तू आजपर्यंत मुलांच्या सगळ्या चुका जशा पोटात घेत आलीस, त्यांना पाठीशी घालत आलीस, तसंच मी पण करावं. अगं सुमित्रा, एक लक्षात घे, पोरांना त्यांच्या चुकांची जाणीव करून द्यायला नको का?
सारंगमध्ये पडतो. अहो, दादाची चूक नाहीये नाना, मी तेच सांगतोय तुम्हाला मघासपासून. काय झालं माहितीये का? तो माणूस ना त्या आजीची चेन चोरून पळत होता. ती आजी वाचवा वाचवा असं ओरडत असताना दादांना बघत बसायला हवं होतं का? सांगा ना नाना. नाना, हे काम त्या पोलिसांचं, तुझ्या लाडक्यानं कशाला हुशारी करायची? सौमित्र, अहो नाना, एक सजग नागरिक म्हणून आपलं कर्तव्य नाहीये का? आणि दादानी म्हणून त्याच विचाराने आजीची मदत केली असणार आहे. नाना सौमित्रवरही चिडतात. वा वा, तू पण दादाचं वकीलपत्र घेतलंस का? तरी म्हटलं, एक भाऊ हनुमानासारखा उभा राहिल्यानंतर दुसरा लक्ष्मणासारखा त्याच्या पाठीशी कसा नाही उभा राहिला? आई, मग त्याचं काय चुकलं? सगळ्यांनी काय तुमच्यासारखंच वागायला हवं का? नाही नाही, मला वाद घालायचाच नाहीये. आई आपली बॅग उचलते. मी सांगते, जोपर्यंत माझा ऋषिकेश घरी येत नाही ना तोपर्यंत मी इथे थांबणारच नाहीये. ती मुलांकडे बघते. सौमित्रा, सारंग, काळजी घ्या हां दोघंही, स्वतःची आणि जमलं तर ह्यांची पण. नाना तिला अडवतात. थांब, जिथे आहेस तिथेच थांब. काय ग, तुझी काय इच्छा आहे सुमित्रा? परत तुला तुझ्या मुलाला पाठीशीच घालायचंय ना? जा तू, जा त्याला सोडवायला. नाना थोडे शांत होऊन म्हणतात, थांब, आणि तिथे सगळ्यांसमोर त्याच्या अंगावर खेकसू नका हा. घरी आला ना की त्याला प्रेमाने सगळं समजावून सांगा. जा, उशीर होतोय. नानांच्या हातातून सुटून आई रागातच घराबाहेर निघून जाते. आणि आता पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की नाना ऋषिकेशला सोडवण्यासाठी पोलीस स्टेशनला जातात. ते इन्स्पेक्टरला सांगतात, इन्स्पेक्टर साहेब, माझ्या मुलासाठी मी बेल घेऊन आलोय. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे ह्या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओज रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.